तर नमस्कार मंडळी, मी प्रथमेश आंबोकर, आपला कोकणी माणूस या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपलं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, व्हिडिओ आपल्या चॅनलवरती खरं तर 2 महिन्यानंतरच येतो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ करण्यामागचा उद्देश असा आहे की आज आहे 25 तारीख आणि आजपासून आपल्या कोकणामध्ये आहे ना पेऱ्यांना सुरुवात होणार आहे. तर आजूबाजूचं वातावरण बघू शकता, <clears throat> पूर्ण वातावरण आहे ना आबूट आहे असा, म्हणजे ऊन नाही त्याच्यामध्ये आणि पावसाची येण्याची शक्यता आहे. इकडे बघू शकता तुम्ही सगळीकडे. तर आहे ना माझ्या मागे माझ्या मागे आहे ना आपण विहिरीवरती आहोत, गाडी लावली आता भरायला आणि पूर्ण जंगलच आहे, जंगल म्हणजे रस्त्याच्या बाजूलाच आहे. तर आपण आहे ना खूप म्हणजे खूप महिन्यानंतर, सॉरी खूप वर्षानंतर हे बघा नाश्ता करतोय. सकाळचा नाश्ता लेट आहे. तर आहे ना विहिरीवरती नाश्ता करण्याची एक म्हणजे वेगळीच मजा आहे. विहिरीवरती म्हणण्यापेक्षा आहे ना एक घराच्या बाहेर म्हणजे शेतावर असू दे किंवा रानामध्ये असू दे, तर नाश्ता करण्याची एक आणि जेवणाची एक वेगळीच मजा असते. चार घास अधिक जातात, मस्त मजा येते. आणि या आनंदाच्या क्षणात आहे ना आज बोललो ब्लॉग होऊन जाऊ दे, बरेच दिवसानंतर आजचा व्हिडिओ आपला पडेल. तर कोकणामध्ये आजपासून पेरणीला सुरुवात होते आणि काही दिवसानंतर आहे ना आपल्याला पूर्ण आता पाऊस तर चालू झाला आहे, तर कोकण आपल्याला हिरवं हिरवं बघायला मिळणार आहे. तर पावसात पण आपले ब्लॉग येत राहतील. आता कसं आहे, सीझन होता म्हटल्यानंतर पूर्ण असा बिझी राहिलेलो, तर असो पावसातून जेवढे व्हिडिओ आपल्याला शूट करता येतील तेवढे मी करण्याचा प्रयत्न करेन. तर मंडळी आहे ना पाठीमागे तर आपली आता गाडी गिडी भरायला लावले, जार टाकून मी आत्ता आलो आणि तिकडनं आल्याच्या नंतर मग आपले पाण्याच्या ट्रिपा असतात त्या आपण भरतोय. तर चला आजच्या व्हिडिओला आपला आत्ताच सुरुवात करूया, इथूनच सुरुवात करूया. आणि मस्त वाटतंय रानामध्ये बसून भाकरी खाण्याचा आनंद वेगळाच आहे, जबरदस्त. नाश्ता तर आपला झालेला आहे आणि आता टाकी पण आपली भरून झालेली आहे. आणि इकडे मागे बघू शकता तुम्ही कोकणची काळी मैना आणि करवंद तर आता आहे ना पूर्ण मे महिन्याच्या एंडिंगला तयार झालेली आहेत बघा. पूर्वी हीच करवंद आम्ही गोळा करायचो, खास करून आमची मुंबईची जी मावशी आहे वनिता मावशी, तर ती इकडे गावाला यायची, जेवढे काजू किंवा फणस जेवढ्या वस्तू नेता येतील तेवढ्या, भले तो वजन झाला तरी चालेल, वजन झाला ना तरी पण चालेल, पण ती रेल्वेमधून एवढ्या गर्दीतून एवढ्या वस्तू न्यायची. तर या करवंदांना बघून मला मावशीची आठवण आली. करवंद काढायची, सुकवायची आणि मग ती मुंबईला न्यायची. आमचे काका आहेत मावशीचे मिस्टर, त्यांना ही करवंद आहेत ना खूप आवडतात. पण आता आहे ना काही कारणास्तव किंवा कामाच्या व्यापातून आता जास्त यायला इकडे म्हणत नाहीत, तर नाहीतर मग ती मावशी वगैरे आली ना तर ती न्यायची अशी करवंद. तर हे बघा कोकणची काळी मैना आणि जबरदस्त गोड आहे. आपल्याकडे आहे ना कोकणामध्ये, ह्या आपल्याकडे म्हणजे आपल्या कोकणी माणसाला जे गावाला स्थायिक आहेत ना ते ज्यांच्या जवळ सगळ्या गोष्टी असतात, पण ते आहेत ना खायला मागत नाही, कारण त्यांचा मन हिटलेला असतो. पण तीच जर मुंबईची माणसं आली ना तर त्यांना आनंद होतो. पण असो, मी इथे रोज गाडी भरायला आलो ना की दोन तरी खाऊनच जातो, छान वाटतं. तर आपली आता गाडी भरलेली आहे, आपण निघूया. तर आहे ना फायनली आपण आता निघालोय, आता तळवलीच्याच रस्त्याला लागलोय. आणि इकडे तर म्युझिक, आणि आपल्याला आहे ना गाण्याशिवाय गाडी आपली चालतच नाही. आपल्याला पहिली गाणी लागतात आणि आम्ही स्वतः डीजे लवर आहोत, त्याच्यामुळे आम्हाला गाणी लागतातच. ही आहे माझ्या बालपणाची शाळा, हायस्कूल माझं, न्यू इंग्लिश स्कूल तळवली. तर काही दिवसातच आता शाळा पण चालू होतील बघा. आणि आपण आता पोचलोय तळवली मार्केटमध्ये. आपल्याला ह्या घरामध्ये इकडे पाणी द्यायचं आहे, तर गाडी आपण लावूयात आणि मग बोलूयात. इथं द्यायचं. फायनली आपण आता आहे ना पाणी घेऊन आलो आणि खाली करायला लावली गाडी इकडे. वातावरण पूर्ण पावसाळ्याचा, लवकरच पाऊस येणार. अरे छंद नको पण गाणं तर बोल. आवाजच येत नाही तर काय मासा, आणि तू दिसतच नाहीस.
दिसत नाही काय?
मग दिसतेच कुठं, खाली एकदम पावटे एवढी.
गाड्याली डेंगा खाली आता दारूची बाटली पावली रे सरे संसाराची वाट याने लावली.
संसाराची वाट कशी नाही, संसाराची वाट कशी लावली?
फुटू काढून वाटतं तिथं. मग झिंगला की संसाराची वाट लागते ना.
कशी काय?
ए, ए, चल चले.
संबंध काय जिंकल्यावरती, पण पिणारा पितो ना.
तुम्हाला पिता नाही पियत.
आणि तुझ्याकडे अशी दोनच गाणी आहेत, दोनच गाणी आहेत.
हा.
ही गाणी बघावं तेव्हा दोनच असतात, दुसरा गाणं नाही कुठला? दुसरा असं गाणं नाही का?
हा.
मागं जे दोन गाणे बोलले होते ना ते आता सबस्क्रायबर बोलतात की तीच तीच गाणी नको आपल्याला, काहीतरी नवीन पाहिजे, हटके पाहिजे, हटके काहीतरी हटके.
मरू दे. लगीन कधी व्हायचा?
आणि लग्न काय अजून 25 वर्ष चालू आहे मला, रनिंग आहे. पोरगी बघ.
हातभर दाढी लांब पेंदे तुला पाहू नको भगवान.
मला दाढी कुठं आहे? काढली दाढी काल.
हे बघ वाढले की किती.
वाढले नाही, कालच कापले. ही दाढी आम्हाला ठेवायला लागते तशी, बरोबर ना? सगळ्यांना लग्नाची घाई पडली माझ्या.
म्हणजे
तुलाच सांगतोय मी. मग
मध्ये गाणी म्हणायला असता.
नाही करू लवकरच, म्हणजे गाणी बोलायली आहे. पहिला माईक तुझ्या हातात देतो मी.
तर तुम्हाला घर नाही ना माहिती आहे?
बाई,
तुम्ही येताय कुठं?
गावच्या पाटलांचं घर नाही माहिती म्हणजे कसली म्हातारी तू.
तुम्ही तिकडे येताय कशाला?
तुझं उठसूट तळवली नाही का?
उठवत का लावली?
ओके. आई बिया फोडण्यात मग्न आहे. हे तू कर. हे मुंबईचीच पोरं नाही ती. गावच्या पोरांना फक्त नमन कलेची आवड आहे. हा, टेंगे घातला, टेंगे टेंगे घातला करतोय.
काका हसल तुम्हाला बघा, हसतोय का नाही?
अजून काय, अजून काय, अजून काय आहे?
बघा हिडवा.
बरंच काय आहे तुमच्याकडे.
नाचून दाखवा.
अजून काय रे?
मुंबईवाली पोर आहे.
एवढाच? हे स्टेटस आहे तो फक्त तिचा.
फायनली आपण पहिली ट्रिप आपण पाण्याची सेल केलेली आहे आणि दुसऱ्या ट्रिपेसाठी जातोय. तत्पूर्वी आपल्याला मित्राला एक जार द्यायचा आहे, तो एक देऊन येऊया. मंडळी, आपण आता गाडी आपली भरायला लावली आणि विहिरीवरती आलोय. आणि इकडे ना माझ्या हातामध्ये बघा छोटीशी बिटकी आहे, तर ती आहे या आंब्यावरची. इकडे आहे ना पाठीमागे हा जो आंबा आहे ना, पूर्ण आंब्याचे छोटे आहेत एकदम, फळ एकदम छोटं आहे, पण अशी लाल लाल होते ना आणि खायला बोललात ना तर एकदम गोड आहे, जबरदस्त. आणि लहानपणी म्हणजे गेल्या आदल्या वर्षी आहे ना खूप काढले होते. गेल्या वर्षी जास्त काही मी येत नव्हतो, कारण गेल्या वर्षी काम जास्त मी असं वेल्डिंगचंच करत होतो आणि ह्या वर्षापासून ते काम सोडलं आहे आणि आपल्या कामाला सुरुवात झाली. छोटासा का होईना पण एक स्वतःचा आपला असा व्यवसाय पाहिजे. तर नोकरीवरती काय आहे की अनुभवले आहेत असे दिवस खूप, म्हणजे नोकरी थोडक्यासाठी असते, म्हणजे कधी जर त्यांना गरज नसेल तर मग काढून देणार, काढून टाकणार, मग काय करणार आपण नाही का. त्यापेक्षा आहे ना छोटासा का होईना पण तो स्वतःचा व्यवसाय पाहिजे. तर त्याच्यामध्ये आपला कोकणजल या व्यवसायाला आपण ह्या वर्षापासून सुरुवात केली. तर आपली ही मागे विहीर आहे आणि त्याच्यात आपल्या ह्या विहिरीतून पाणी वरती ट्रान्सफर होतं आणि तिकडे गाडी भरायला लागले. तर काही जणांना काहीतरी असं म्हणजे काही लोकांना ना प्रश्न असतो की या मे महिन्याच्या या सीझनला आहे ना पाण्याची टंचाई असते, बरोबर. तर आहे ना, तर त्यांना असं वाटतं की नदीतून आणत असतील किंवा कुठल्या अन्य ठिकाणचं पाणी आता आणत असतील आणि आम्हाला देत असतील. तर मंडळी तसं नाही आहे. आपल्या विहिरीला देवाच्या कृपेने खूप पाणी आहे आणि ही जी जागा आहे ना पूर्ण ती अशी या पाणतळाचीच जागा आहे. तर 12ही महिने पूर्ण ह्या विहिरीला पाणी असतं आणि पूर्ण असं म्हणजे त्या कचरा जाऊ नये म्हणून आम्ही ते नीट टाकलं आहे. आणि इकडे मशीन आहे आणि तिकडे ना आपण गाडी भरतो आहे पाण्याची. तर पूर्ण पाठीमागे पण बघू शकतो एकदम हिरवं हिरवं गार आहे एकदम. हे माडाची झाडं किती भारी वाटतं आणि आहे ना भारी वाटतं बघा इकडे. अशा रम्य ठिकाणी आहे ना मला राहायला खूप आवडतं आणि हिरवळ जिथं दिसेल ना तर तिथं माझं मन एकदम आहे ना म्हणजे हे होतं, <clears throat> त्या हिरवळीच्या प्रेमातच पडून जातं. तर तसंच काहीसं इकडे पाठीमागे जंगल आहे आणि या साईडला इकडे फणसाचं पण झाड आहे. जंगली फणस नाही बोलू शकत, पण नदीच्या काठाला येतो. तिकडे पाखरू भरते बघा, पक्षी रानातले जंगलातले पक्षी एवढे भारी वाटत नाही. आणि आज आहे असा एरिया आहे ना की शांतता आबूट आहे पूर्ण आणि त्याच्यामध्ये मी असं म्हणजे जंगलात आहे, जंगलात म्हणजे आजूबाजूला झाडं आहेत, विहीर आहे इकडे, तर झाडं आहेत म्हणून मी जंगल बोलतोय. तर तिथून आपला पक्षी भरतोय बघा.
किती भारी वाटतं ना आवाज. तर आपण आता गेले ना ते इथं ऊन होतं खूप, तर पप्पांनी ते सावलीसाठी असं काहीतरी बसण्यासाठी जेणेकरून आपल्याला सावली भेटावी, तर आपण हे असं केलं आहे. पूर्ण कोकणातल्याच किंवा आपल्या नारळाच्या झावळीपासून हा घरचा पडदा आहे आणि खाली बसायला आहे ना तो लाकडाचा हे आहे, मुदा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे पण आम्ही तसंच केलं आहे. <clears throat> पूर्ण जंगलाच्या म्हणजे जंगलाच्या झाडांपासून जे मिळणारे होते मुदे आहेत ना, तर ते आपण इथं लावले, जेणेकरून आपण तिथं गाडी भरेपर्यंत बसू शकतो. हा असा काहीसा व्ह्यू आहे इकडे. तर मित्रांनो आहे ना, कालची एक गोष्ट आपल्यापर्यंत शेअर करायची आहे, कारण कालचीच आहे, सॉरी कालची म्हणजे परवाचीच गोष्ट आहे, कालचा मध्ये गॅप गेला. तर तळीवरती मी रोज जातो जार टाकण्यासाठी सकाळी. तर मंडळी आहे ना, तळीवरती जात असताना तर असे म्हणजे सकाळचीच वेळ होती, नाही बोललं तरी 9 9:30 वाजले होते. हो नक्कीच 9:30 वाजले होते. गाडी चालवत असताना मी शूट नाही केला, पण एक काही अशी म्हणजे माझ्या मनाला म्हणजे वेदना देणारी एक अशी गोष्ट आहे ना, कारण मी स्वतः आहे ना मुकी जीवाला खूप जपतो आणि त्याच्यावरती प्रेम करतो खूप म्हणजे खूप. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की तळीला जात असताना शृंगारतळीच्या बाजारपेठेच्या वरती म्हणजे जानवळा, जिथून शृंगारतळीला सुरुवात होते ना, त्या जानवळ्या फाट्याच्या इथेच नेमका, तर तिथे छोटा पिल्लू होता कुत्र्याचा आणि त्यांची म्हणजे पूर्ण फॅमिली, म्हणजे फॅमिली बोलण्यासारखी त्याची आई पण होती तिकडे कुत्री, ती रस्त्याच्या बाजूला होती. <clears throat> आणि छोटा पिल्लू पण रस्त्याच्या म्हणजे असं मधोमध पण नव्हता बोलता येणार, कारण रस्त्याच्या बाजूलाच होता. तर एक तिकडून एक कारवाला आला. कारवाला आल्याच्या नंतर आहे ना, त्याला दिसतोय तो कुत्रा आहे तिथं आहे, तरी पण तो एवढा नालायक होता ना कारवाला की त्यांनी सर्रासपणे त्याच्यावरती गाडी चढवली. म्हणजे जरी हॉर्न वाजवला नसताना, हॉर्न मी तर बोलतोय ना, म्हणजे नाही बोललं तरी एक जे दोघांमध्ये आहे ना 10 ते 12 फुटाचं अंतर होता, जरी त्याने तिकडनं हॉर्न मारला नसता तरी तो कुत्रा बाजूला झाला असता, बरोबर. तर त्याने आहे ना एवढा की मुंबईची अतिशहाणी असतात ना काही माणसं, मला वाटतं ती मुंबईचीच गाडी होती, कारण MH 04च होती काहीतरी. तर असो गाडी तिकडून इकडे कोणीतरी घेतला पण असेल. तर त्याने असं केलं की जेव्हा हॉर्न मारला नसता ना तर तो कुत्रा आपोआप बाजूला झाला असता. आणि छोटा पिल्लू होता म्हटल्यानंतर त्याला काहीच दुःख वाटलेलं नाही त्या माणसाला, त्या ड्रायव्हरला. त्यांनी सर्रासपणे त्याच्यावरती गाडी चढवली आणि तो कुत्रा आहे ना कळवळत होता जागेवर. म्हणजे काय विषय झाला की मला तर म्हणजे या दुःखातून आहे ना, म्हणजे मला खूप वाईट वाटतं जेव्हा अशा मुकी प्राण्यांवरती असे हल्ले होतात ना. मी वारंवार बोलत असतो की मुकी जीवाला जपत राहा, पण असं आहे की त्यांनी पूर्णपणे अशी गाडी चढवली, तो कुत्रा तिथं कळवळून जागेवरच मेला. दुसरी गोष्ट म्हणजे मला एवढा दुःख का वाटलं तुला सांगतो की त्याची आई म्हणजे त्या कुत्र्याची आई म्हणजे आईच्या रूपात, बरोबर ना, ती काही असो कुत्रे असो पण ती आई होती त्याची. ती आई समोरून अशी बसली, म्हणजे अशी जागेवरती बसली आणि त्या कुत्र्याला मरताना बघत होती. आणि तो कुत्रा आहे ना छोटा म्हणजे पिल्लू असा म्हणजे जाग्यावर तडफडत होता आणि त्याची आई आहे ती समोर त्याची बघत होती, बरोबर. मला ते एवढं दुःख आहे ना की माझी हिंमत पण नाही झाली की असं म्हणजे व्हिडिओ करायची त्याची, त्या आईची. बेकार वाटलं मला. मारून माणूस तो म्हणजे पुढे गेला, पण तो कुत्रा आहे ना एक छोटासा पिल्लू, त्याला काय वेदना वाटल्या असतील मलाच म्हणजे एक वेगळीच गोष्ट होती ती माझ्यासाठी. बेकार होता. स्वतःचा मुलगा म्हणजे स्वतःचा मुलगा, आईसाठी तो मुलगा म्हणजे कुत्रा असला तरी पण तो जागेवर तिथं तडफडून मरतोय आणि ती आई तिथे बघते, बरोबर ना. तिच्या मनाला काय वाटत असेल न जाणं, मी काही जवळनं बघितलं नाही तिच्या डोळ्यातनं अश्रू येतात की नाही, पण ती कुत्री आहे ना, जेव्हा मी खाली गेलो ना, वर येईपर्यंत ती कुत्री तिथंच होती आणि तो मुलगा जागेवर तिथं, जे तो कुत्रा पूर्ण असं म्हणजे मेला तरी पण आहेत ना, काही अतिशहाणे आहेत ना, त्या कुत्र्यावरून मेलेल्या मुर्द्यावरून, मेलेल्या कुत्र्यावरून गाडीचं टायर घालतायत. म्हणजे कोणाला अशी हिंमत पण नाही झाली की बाबा त्याला बाजूला करावी. हां, किती वाईट गोष्ट असेल ना या आपल्या कलियुगातल्या माणसांची. माणसांना पण मदत करत नाही आणि त्या मुकी जीवाला पण मदत करत नाही, डायरेक्ट उडवत आहेत. बेकार वाटलं हे. तर आहे ना, गाडी चालवताना आहे ना, जे मुकी जीव असेल तर हॉर्न तरी वाजवा, कमीत कमी हॉर्न तरी वाजवा आणि वाचवता आलं तर प्रयत्न करा. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप प्रयत्नच करा, कारण त्या मुकी जीवाच्या म्हणजे त्याच्या पाठीमागं कोण नसतो, पण आहे ना तो एक देवच असतो, त्याच्यात पण एक जीव असतो, पण त्याला वाचवण्याचा प्रयत्न करा. कारण माझ्याकडे शब्द नाहीत, अपुरे आहेत त्या गोष्टीसाठी. तर असो, मुकी जीवाला चांगली जपा बस, बाकी काय बोलायचं नाही मला. आपली ट्रिप भरून झालेली आहे आणि तळवली चिंचवाडीमध्ये घेऊन चाललो आहे. खरं तर खूप महिन्यानंतर आपला ब्लॉग येतोय, त्याच्यामुळे ना बोलण्याची सवय आहे ती आपली तुटलेली आहे आणि घाबरत घाबरत बोलणं होते आपलं. तर असो, जाऊया, तर जाऊया आपण, निघूया, जास्त वेळ आपण काढत नाही. तर चला जाऊया. पाण्याची गाडी खाली करायला लावली आणि इकडे आहे ना आंब्याचे साठे आहेत, हे बघा. पूर्वी असे खूप गोष्टी अशा करायच्या आमच्या कोकणामध्ये, पण आता जास्त आम्ही काही करत नाही. हे आंब्याचे साठे आणि इकडे मच्छी टाकण्यासाठी असे आमसुलं. पहिल्या गोष्टी आता कुठेतरी मला अजून जाग्या दिसत आहेत, थोड्याशा का होईना, पण आंब्याच्या साठे करण्याची पद्धत अजून आहे इकडे. इकडे पण कौलांवरती सुकट टाकलेत बघा साठे असे.
हे बघा, साठे सुकत टाकलेत. आणि ह्या साईडला आहेत ना डालगे बघा. तर पहिले भाजवणीसाठी पातेरी गोळा करण्यासाठी असे डाळगे वापरत होते. आता कुठे बघायला भेटत नाही, पण काही ठिकाणी अजून आहेत. आता ही कौलं बाजूला आहेत आणि घरांवरती पूर्ण पत्रा आहे बघा इकडे. तिकडे पण साठे आहेत आणि इकडे पण साठे आहेत. आणि ह्या साईडला आहे ना नांगर आहे बघा. आजपासून पेरणीला सुरुवात होते ना, पूर्ण नांगरची तयारी झालेली आहे आता. हे बघा, आमसूल बिमसूल तयार केली आहे हो पावसाळची. कोकमाच्या ह्याचा काय करता हो? कोकमाचे गोल केले आहेत ते, हा कोमटी वगैरे, हा ते काय करतात? आमसूला तर आहेत. आता पावसाळ्याची तयारी केलेली आहे ना मच्छीत टाकण्यासाठी. आजपासून झालं ना रोहिणी काका चालू? कालपासून झाल्या म्हणजे आजपासून पाऊस खऱ्या अर्थाने सुरू झाला. अजून तरी पावसाचा काही नामोनिशाण नाही, पण वातावरण केलं नाही टाईट. पेरणीला आज सुरुवात झाली. आता ह्याची आजपासून पेरणी निघाली ना?
नाही अजून काय ऑर्डर आली नाही.
नाही नाही, पण आजपासून निघालेच ना, झाल्याच ना.
निघाले.
अजून आपल्याकडेही नाही, पण पेरणीचाही निघालाय.
आपल्याकडे बोलतात काय 10 तारीख
तुझा नांगर बिंगर तयार आहे तिकडे बघितले. आणि इथं ट्रॅक्टर पण तयार आहे तुझा.
नांगर नाही झाली पण.
नाही पण तो बघायला तर भेटला मला. परत दुसरी गोष्ट म्हणजे आंब्यांची साठे बघायला भेटले.
अरे अजून आहे वरती माझ्या.
तिथं त्या आंब्याच्या झाडाखाली गेलो तर आंब्या माझ्या ह्याच्यात पडला, पाठीवर पडला.
हो भेटला.
नाही खाली गेला, चीक नाही ना पडलाय पाठीमागे इकडं.
पडलाय, डाग पडलाय.
आग लावला ना तो.
अरे आंबा बघ खाऊन तो तल्याला रे.
मरू दे, मला रागत आला.
<laughs> ये रे माय वाटतं खाली.
मी टी शर्टला जाईल. नको जाऊ दे सोड.
अरे आंबा लय भारी.
मोठा पडलाय चीक.
होय डाग पडला का तिथं काय वाकत आला.
अरे नाही, तिथं व्हिडिओ चालू होती त्या तुमच्या ह्यांची, आणि तिथं गेलो आणि सगळा डाग पडला.
हा हा
शाबासकी दिला. हे बघ लहान पोरांच्या हातात पैसे कुठल्या ते चाऊमिनवर दाखव, नोटी दाखव कुठल्या कुठल्या. 2000ची, 500ची, 50, 200. तुझ्याकडे काय 500 रुपये. पण बघ त्या पूर्ण खऱ्या खऱ्या वाटतात.
वापस नेऊन दे.
भारे. म्हणजे उद्यापासून सणाना पिरिरिरी. शेतकरी राजा आता आपल्या शेतीच्या कामात आता मग्न होणार आहे काही दिवसामध्ये. आणि शेतीची कामं झाली की गणपतीच्या पाठीमागं.
गणपतीच्या पाठीमागे.
तर कोकणी माणसाचा आनंद तोच आहे. हां, पहिला पाऊस आला तर आठवण फक्त गणपतीची येते.
गणपतीची.
झालं बुक करून आलं तुम्ही गणपती?
नाही अजून केलं, अजून आलेच नाही गणपती त्याच्याकडे.
आणलात ना परवा, बघितले मी.
ते जाणार आहे व्यवसाय जाते वेळी तिथनंच जातो ना.
हां बरोबर. मंडळी ना गाडी तर आता परत भरलेली आहे आपण आणि खरेकोणमध्ये चाललो आहे. आणि तत्पूर्वी ना एक गोष्ट म्हणजे आपली जी आजी असते घरी, तर नेहमी म्हणजे माझी आजी तरी आहे ना, मी नेहमी जेव्हा सकाळी जार टाकायला जातो ना तेव्हा आहे ना ती अशा पुडीतून काही ना काहीतरी खायला देते रोज. हा तर आज काय तर हे असं आहे, लाडू पण होता सकाळी खाल्ला आणि नानकेट आहे ना तो आहे. तर म्हणजे नातवांवरती आजीचं प्रेम खूप असतं आणि तिच्या प्रेमाने आपल्याला हे खायला मिळते, म्हणजे असं गोड गोड. आजी आणि आजोबा, माझ्या आजोबा आणि आजी पण आहे ना ते आमच्या नातवंडांसाठी आहे ना संध्याकाळी किंवा रोज असे काही ना काहीतरी असे वेगवेगळे पदार्थ आणत असते. तर छान वाटतं असं. हे आजींना दिलेले आहे, रोज आपल्याला देते आणि आता हे खातो, भारी आहे. तर चला आपण जाऊया आपल्या पुढच्या प्रवासाला. झोलाई आईची खरेकोणची जी देवी आहे ती झोलाई आई देवी, तर तिची ही सीमा आहे आणि इथून खरेकोण गावात चालू झाला. तर मंडळी आहे ना या रस्त्याने गाडी आपण नेतोय, रस्त्याचं काम चालू आहे पण या रस्त्यावरती आहे ना खूप रिस्की होतं आणि आता जरा चढ तरी काढलाय, चढ वगैरे कमी केलंय, तर मस्त छान झालाय रस्ता आणि थोडा आहे ना रुंदीकरण पण झालंय. अजून तरी पूर्ण असं काम झालेलं नाही या रस्त्याचं, तरी पण आपण आता इकडून चाललोय. तर जाऊयात, कारण रस्ता पूर्ण असा डेंजर आहे, उतार भागाचा रस्ता आहे. नाही बघा असा आहे रस्ता, याच्याहून खाली मोठमोठे असे उतार आहेत. इथे आहे ना थोडा रुंदीकरण झालाय रस्ता आणि बघा इकडे आता रुंदीकरण झालंय, मोरीचं काम चालू होतं आणि ते पण झालेलं आहे. असा आहे आपल्या कोकणातला नाजूक साजूक रस्ता. घाबरतायत किती आहे एकूण, म्हणजे आतमध्ये घर पण आहे,
तो घर ते पोरग्यानं आणला नाही.
हा, त्याच्यात जातात, त्याच्यात जातात ती.
काही तिघ जण जातात.
भारी आहे. करामध्ये कोणत्या राजनदाच्या की
नाही नाही, ही आमची नात,
या बारक्या पोरांना
आमची पोरगी आहे ना वैभवची, ती तरीवर गेली ना खायला नको.
ती छोटी ती चिमणी आहे की पोपटच आहे?
चिमणी आहे.
चिमणी आहे काय?
तरीवर गेल्यावर त्या पक्ष्यांच्या दुकानात, ते माशांच्या दुकानात.
बरं आहे.
दुसरा काय नाही. आणि ती वरी असते ना, ती ते भेटते त्याच्या दुकानात.
ती वरी आपल्याकडची नाही चालत?
आम्ही कुठे इथे भेटते दुकानातून आणते.
ही लागते सूर्यफुलाची.
बरं
ते सोलून खात होते.
म्हणजे त्यांची मोठी आहे काय?
हा, हाय तेच आहे त्याला लागतं.
मोठा खातो.
आणि मग बाकीचे नाही खात ते?
बाकीचे पण खातात तशी,
बाकीचे नाही, ती वरी असते ना ती खाते.
हा,
दुसरी वरी खातात.
भारीच आहे हा तुरावाला.
तो हे करायला लागलं ना, पंख बिंक असा नमस्कार करतो तसा, तर मस्त करतो तो सकाळचा.
तो मोठा वाला आहे. पहिला बारका होता.
मग सांग आता करायला.
आता कुठला तो त्याचा टाइम असेल तेव्हाच करतो तो.
भारी आहे.
सकाळी 6 वाजले की बरोबर ओरडणार.
मुक्या जीवाला पण समजतो नमस्कार गुड मॉर्निंग करायला. मंडळी आहे ना, इकडे कलाकृती बघा. आपल्या घरासमोरील असा कंपाऊंड आहे ना, म्हणजे पूर्ण आतमध्ये हे आहेच, पण त्याच्या संरक्षणासाठी आहे ना पूर्ण असे बांबूंच्या कामट्या करून पूर्ण असं त्याला कव्हर केलंय, पूर्ण पूर्ण असं त्याला कंपाऊंड केलंय बघा. ते भारी वाटतं ना. अशा आमच्या कलाकृती आहेत कोकणामध्ये खूप. संरक्षण, निंगडुमाची झाडं वगैरे आतमध्ये आहेत आणि त्याला पूर्ण संरक्षण केलंय बघा. गाडी आता खाली होती आपली. तर ना मंडळी, आपण खरेकोणमधून आता ट्रिप खाली करून आलोय आणि गाडी आता भरायला लावली आहे. तर हा व्हिडिओ आपण आता इथेच स्टॉप करतोय मंडळी. व्हिडिओ तर मोठाच झालेला आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपण कमेंटद्वारे नक्की कळवा. साधारणतः 2 महिन्याच्या, मला वाटतं 2 महिने, 2-1.5 महिने झाले त्यानंतर आपला हा आजचा ब्लॉग पडतोय. तर थोडेसे अशा काही चुका होत असतील तर सवय पण आपली आहे ना तुटून गेलेली आहे. तर असं मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि असेच नवीन आपल्या आता आहे ना पाऊस पण आता चालू होतोय आणि कोकणात आहे ना पूर्ण आता सुंदरतेचं वातावरण तयार होणार आहे, कारण हिरवं हिरवं असं वातावरण होईल. त्या पावसाच्या व्हिडिओ आपण पावसातून आपला ब्लॉग चालूच राहणार आहे. तर भेटूया आपण अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि बाय बाय.